शिराळा तालुक्यातील अारळा येथील रास्ता रुंदीकरणासंदर्भात ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. शिराळा तालुक्यातील अारळा येथील राज्य मार्ग क्रमांक 158च्या रुंदीकरणासंदर्भात अारळा ग्रामस्थांनी आज अंबाबाई चौकातून सकाळी 11 वाजता मोर्चाला सुरुवात केली. मोर्चा अारळा बाजारपेठेतून स्टँडवर नेण्यात आला. यावेळी अारळा ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. नंतर मोर्चाचे रूपांतर रास्ता रोकोमध्ये झाले. रास्ता रोको अारळा ST stand येथे 2 तास चालू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेटी दिल्या. अारळा सरपंच निलोफर डांगे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुशीला नांगरे, हिंदूराव नांगरे, यासीन डांगे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी SL Dabole यांना निवेदन दिले. आंदोलकांनी अारळा रस्ता राज्यमार्ग क्रमांक 158च्या मध्यभागापासून डावीकडे 30 व उजवीकडे 30 फूट रुंदीकरणाच्या कामाला जोपर्यंत सुरुवात करत नाहीत तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच राहणार असल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. यावेळी ND Lohar, Prakash Bhusari आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान शिंदे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.